हॅलो
हा बोल की.
अण्णा, जरा इकडे या की.
काय रे, काय काम आहे?
जरा फिरायचं आहे, सलीच चालू करायचं.
बर बर, आलो तो एक सव्वा दोन मिनिटातच आलो.
हा या.
हा मग
ते काय ना, सलील जायचं चाललंय, आपला विचार चाललाय.
विचार चाललाय का जायचं आहे?
जायचं तर नक्कीच आहे.
हा
तर विचारू घ्या अजून किती जण येते ती, काय येते ती गावातले.
मग आपाला फोन लावते का?
लाव लाव, आपल्याला काय माणसंच पाहिजे.
बर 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 बर. हॅलो
हा हॅलो, बोल की आणणार आहे.
आपा कुठं आहे?
हाय की इथं गावात आहे, चौकात आहे.
चौकात आहे. मग दा आपला दादा म्हणतोय सलीला जायचं, काय करायचं आहे?
जावे, सगळे जाणार असले तर तेवढंच फिरून मजा करून येऊ.
बर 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 बर, ये लवकर मग.
जावे, खावे मटन चिकन रस्सा मासे ओढून येऊ की.
तर तुझं तू मासन मटण खा, आम्हाला काय, आम्ही माळकरी आहे बाबा.
आम्ही नुसतं मटन मासं कुठं खाणार, आम्ही लावणार पण आहे.
लाव बस, नाहीतर काय करायचं करा तिकडं, झोपा तिथं जाऊन.
आलो आलो, एक पाचच मिनिटात आलो.
ये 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 लवकर.
हां बोला, काय काय करायचं आहे?
काय दादा म्हणतोय बघ त्याच्याकडे आता.
ते ते नव सलीला जाऊया म्हणलं.
बोल की दादा रे.
सर कुठं तर फिरूया, आपल्या दिवस झालं बाहेर गेलो.
जाऊया आता, सुट्टी दिवस आहे, पावसाळा उघडला आता, कोकण दौऱ्यावर जाऊया.
कोकण दौरा कुठं कुठं करायचं?
चल.
आणि ते नारायण राणे काय तर आजारी पडले, मग त्याला भेटून येऊया.
हा,
नारायण राणे का आपला का दोस्त आहे, आपल्याला जाऊ दे तिथे आतला का?
अरे मंत्री आहे आपला, खासदार आहे, असं काय करतोय
नेता तर आहे का नाही आपला?
आणि नेता आपला आहे म्हणून काय ते आपल्याला एवढं आपलं यावी तिथं
अण्णा? आता चाललोय सहज तरी भेटून येऊया. काय तुझ्या बाहेर जोडी धोंडा बिंडा पडायचा काय, जोडी फाटा भेटायची
आजोळी फाटून आहे तिकडे, ते आपल्याला एंट्री आपलं पाय पायरीनं वागू गेला का? आपण जिथं पायरी आहे तेवढीच करू का, तिथं आपल्याला आत जाऊ देते ती.
जरा लागा. विचार मोठा कर म्हणजे देश बदलल, सोच बदलो म्हणजे देश बदलल.
बरं ते
जाऊन भेटण्याला काय फरक पडेल का? उद्या काय अडचण आली, कुठं तुझी गाडी अडवली, काय अडवली, आम्ही नारायण राणे भेटायला चाललोय म्हणल्यावर सोडतील का नाही आपण सांग बरोबर?
विचार बदल म्हणतोय. रात्री माझ्या गाण्या स्वप्नात आलं ते अमेरिका विकत घेतले म्या. मग घेतली का?
अरे मग मग काय झालं, मग काय झालं?
आहे बरं काढली होय.
अमेरिका स्वप्न झाली, हा विकत घेतली, पुन्हा काय झालं?
पुन्हा काय झालं मग आता उठून बघतोय तर हा का नाही नीट का नाही, आपल्याला अंगावर कांबरून नाही नीट.
अरे येड्या गांडीच्या, मग जा झोपेतच जाऊन बँकेत जमा करायची नाही,
बघा ही ही आहे बघा, ही असं आहे बघा.
स्वप्नातच जाऊन जमा करून यायची, म्हणजे उद्या सकाळी जाऊन घेता येत होते तुला ना. तुला काय कळलंच नाही लागा, काय सांगायला अण्णा.
बरं आहे बरं, मुद्द्याचं बोला पहिला.
बर जाऊया की, जाऊया बोल. ए बरं एक काम करूया, जायचं तर
तर आपण म्हणते की कोक म्हणते ही बुलेट आहे का नाही भावाची आहे.
हा
हा
असली असली एक विचार करायला लागलो घ्यायची माझ्यासाठी.
बुलेट आहे, बुलेट चांगली जाईल, मग काय अडचण आहे? पैसे आहेत का तुझ्याकडे? विचार करायला लागलाय तू सगळं खरं पण.
विचार करायला पैसे कशाला लागतात?
अरे विचार करा, पैसे लागते बरं. तू का नाही बोलतोय बरोबर आहे लगा. आपण का नाही आता सहलीला जायचं आहे, त्याचं पहिलं का नाही पैसे दे.
बरं, देतो की मग मी देतो की.
हा कवा?
कधी देणार आहे?
देतो की उद्या.
मग असं करा, तुम्ही दोघं माझे कंट्री भरा, मी आल्यावर देतो तुम्हाला.
हा आता का ती याला का नाही मी दब दबावतोय, तू कॉन्ट्री भर म्हणतोय. अरे बरं काढलं.
तुम्ही दोघं कंट्री भरा, माझ्यानं काय भरणं होत नाही, मी आल्यावर देतो तुम्हाला.
हे नुसतं म्हणते तर भरा, हे पुन्हा काय देत नसते तर.
अरे बाबा देतो गेला, कारण तुम्हाला काय करायचं आहे त्यांना दिलं म्हणजे झालं का नाही?
अरे पैसे कमवायला लागते का फुकट बिकट येते वरण पडते तुम्ही.
क- कवा
हा
ए पण तुला काय करायचं? माझं हे व्यवहार बघतोय, माझे पैसे भरतोय, तुला काय करायचं त्यांना?
आर परती आमच्या बोकांनी बसतय की. हा म्हणजे पैसे बसत नाही का?
कोण बोकट बसतंय? अरे तुझे आहे का नाही कंट्री? तू तुझं तुझ्या पुरतं तू मर्यादित राहा. आमचं माझं बाबा कशाला काढायला तू? ती माझं भरतंय, ती माझं मेहनती बघतोय की तुला काय करायचं? तू कशाला म्हणालाय पैसे कमवायला लागतात, कष्ट करायला लागतंय, हे झालं तेव्हा झालं.
मग होय, अग कष्टाशिवाय काय दवा, कष्टाशिवाय पैसे पडते.
अरे बाबा मा
आर पर लक्षात घे, आता सगळेजण मिळून गेले, तुला पैसे नाही दिलं, हा म्हणजे मग सगळं सगळ्यावर पडणार नाही ते पैसे पुन्हा.
अरे बाबा अण्णा, तुझ्या पुरतं तू मर्यादित राहा.
हा हा हा
ऐक मी सांगतो तुला, माझं पैसे दादा भरतोय, मी दादाचं देतो बुडवीन नाही, मी त्यात काम करीन नाही, साल धरीन, तुला त्याचं देणं घेणं नाही. तू फक्त ती माझं पैसे भरते ते भरतोय, तू काय त्याला शिकवायला लागलाय माहित आहे का?
हा अरे ही का नाही आधीच का नाही हे जे स्वप्न बघायला लागलाय, हे जे भरायचं ही स्वतःच, आणि तुला तुझं काय भरतोय तो?
म्हणजे माझं पैसे भरू नको. माझं आम्ही दोघं मित्र आहे, आम्ही दोघं मित्र आहे, ते माझे पैसे भरणार. फक्त तू आमची माप काढू नको, आमच्या दोघात भांडणं लावू नको मित्रात आमच्या.
नाही हो बघ, पहिली क्वांटिटी का नाही, पहिले का नाही माझ्या हातात द्या पैसे सगळ्यांनी.
तुला लगा कंट्री म्हणायत नाही, क्वांटिटी म्हणतोय लगा, आणि तू लागलाय पुढं मोठं बोलायला. म्हण बरं कंट्री म्हण बरं बघू.
बर काय का असं ना, बर मी म्हणून आहे तिकडे पैसे द्या पहिलं.
नाही नाही म्हण म्हण एकदा कंट्री म्हण.
आर तू लय शिकलाय मला माहित आहे, पण पहिले पैसे द्या.
अरे बाब आता देतो पैसे, आधी कंट्री म्हणा, मी याजन काढून देतो, कंट्री म्हणतो बरं बघू.
यश कॉन्ट्री. हा
काय काय
काय
काय काय म्हणजे हा
काय काय सांग नीट नीट म्हण, ऐकू
बरं ॲडव्हान्स ॲडव्हान्स
ए बाबा ए जाऊ दे, पहिले पैसे द्या, लय शहाणा होऊ नका.
नाही नाही काय कशाला पैसे द्यायचं?
अरे बरं ह्याला जायचं नाही फिरायला.
सहलीला जाताना पैसे देते, पण आधी काय घेताय?
बर सल म्हणतोय का? ए बर मी बर मी काय म्हणतोय, सल म्हणतोय का?
आधी आधी
बारकी पोराची सलीला जायला, अरे फिरायला जायचं आहे आपल्याला.
अरे मग कुठं झालंय? बरं ट्रिपला म्हण. हा बरं, त्यासाठी काय काढायला लागतंय?
हा आ पैसे काढायला लागतात पैसे.
काय काढायला लागतंय? पैसे काढायला त्याला काय म्हणते ते? बारक्या पोरासारखं पैसे म्हण नको.
मग
आता तुझ्या आम्हाला म्हणतोय ना बारकाय, काय करायचं? कॉन्ट्री म्हण ना, मी म्हणतोय तर म्हण ना कॉन्ट्री.
पर मी काय म्हणतोय, बारकी बारकी पोरानंच म्हणा असा नियम आहे का?
अरे मग कॉन्ट्री म्हणा, तुझ्या बाहेर काय जोडी धोंडा पडतोय का?
पण तुझं काय काय मी हा तू कोण सांगणार मला?
राहू दे, येऊ नको तू, आमचा आम्ही दोघं.
अरे ही बरं काढलं मी काही केली तयारी आणि तू आम्हाला मलाच घालवायला लागलाय.
अरे बाबा सगळं खरं आहे, पण तू कॉन्ट्री एकदा म्हण की, म्हण की एकदा.
हा पण का तू मनाची काय गरज मला?
याला म्हणा येत नाही कॉन्ट्री म्हणते, कॉन्ट्री काढा कॉन्ट्री काढा. अरे कॉन्ट्री कुठं असते का सांग बरं बघ.
बरं
कॉन्ट्री असते कॉन्ट्री.
नाही क्वार्टर म्हण बरं, तुला काय मला लागला.
अरे तुला क्वार्टरच म्हणायला येतंय, तुला कॉन्ट्री म्हणायला येत नाही.
हा मग कॉन्ट्री.
हा काय काय
हा हो बघ, आता दादा आहे, तो आहे, मी आहे, नन्या आहे, हे जाऊया आता का नाही या सहलीला आपण.
बर.
हा, जाऊ फिरायला.
बर.
बरं, त्यांची जिम्मेदारी तुम्ही घेणार का?
कोण?
तुम्ही त्यांच्या पैशाची.
त्यांच्या पैशाची आहे जिम्मेदारी, फक्त तुमची बघा.
माझ्या पैसे.
मग मी मग मी आपाची बी घेतो.
हा मग चाललं, मग चला. हा हा ओके.
ठीक आहे, उद्या संध्याकाळी सहा वाजता निघूया आपण. ओकेच, येसच.
हा, मग काय नाद खुळायचं चला.